आज आपण इतिहासाचा टॉपिक प्राचीन इतिहास हा जो आहे तो पाहणार आहोत. या टॉपिकवरती दरवर्षी प्रश्न येत आहेत. हा टॉपिक जर नीट केला तर या टॉपिकमध्ये मार्क मिळतात आणि आपण पूर्वपरीक्षा पास व्हायचे चान्सेस वाढतात. आज आपण दोन हजार तेरा ते दोन हजार बावीस या पूर्वपरीक्षांमध्ये जे आयोगाने टॉपिक विचारले होते त्या टॉपिकचे आपण डिटेल्स पाहणार आहोत. सर्वप्रथम काही राजघराणी आहेत, त्यांचे संस्थापक आयोग विचारतं, त्याच्या जोड्या लावा किंवा याचे संस्थापक कोण होते असं आयोगाने अनेकदा विचारलेलं आहे. गुप्त जे घराणं आहे त्याचा संस्थापक श्रीगुप्त होता आणि कौशांबी हे तिथं उगमस्थान होतं. गुप्त, श्रीगुप्त. पुष्यभूती, पुष्यभूतीचा संस्थापक पुष्यभूती होता आणि त्याचं जे स्थान आहे ते थानेश्वर येथे होतं. कुशाण, कुशाणांचा संस्थापक कुजुल कडफीस होता. कुजुल कडफीस हा कुशाणांचा संस्थापक होता. पुरुषपूर, पेशावर हे त्यांचं स्थान होतं. शक, शकाचा संस्थापक मौव मो मौव हा होता. पल्लव सिंहविष्णू कांचीपुरम, पल्लवांचा संस्थापक सिंहविष्णू कांचीपुरम. त्यानंतर चोल विजयालय, चोल यांचा संस्थापक विजयालय होता. त्यानंतर कदंब, कदंब याचा संस्थापक मयूर शर्मन होता. कदंबचा संस्थापक मयूर शर्मन. होयसळ विष्णुवर्धन, होयसळचा संस्थापक विष्णुवर्धन. कण्व वासुदेव, कण्वांचा संस्थापक वासुदेव. सात सातवाहन, सातवाहनाचा संस्थापक सिमुक, सातवाहनचा संस्थापक सिमुक. हर्यक वंश, त्याचा संस्थापक बिंबिसार, हर्यक बिंबिसार. चालुक्य, त्याचा तैलप दोन, चालुक्य कल्याणी तैलप दोन आणि वातापीचा जयसिंह. पाल, पालचा संस्थापक आहे गोपाल, पाल संस्थापक गोपाल. राजधानी मुंगेर. राष्ट्रकूट, राष्ट्रकूटाचा संस्थापक दंतीदुर्ग, राष्ट्रकूट दंतीदुर्ग. विजयनगर, विजयनगरचा संस्थापक हरिहर बुक्क, विजयनगरचा संस्थापक हरिहर बुक्क. मगध, मगधचा प्राचीन वंश संस्थापक बृहद्रथ आहे. मगधचा प्राचीन संस्थापक बृहद्रथ आणि मगधचा जो हर्यक वंश आहे, हर्यक वंश त्याचा संस्थापक बिंबिसार. नंदवंश, नंदवंश संस्थापक महापद्मानंद, नंदवंश संस्थापक महापद्मानंद आणि त्यांचा अंतिम राजा आहे धनानंद. परमार, परमार संस्थापक उपेंद्रराज, राजधानी धारा. परमार संस्थापक उपेंद्रराज, राजधानी धारा.
गुलाम वंश. गुलाम वंश संस्थापक कुतुबुद्दीन ऐबक. गुलाम वंशाचा संस्थापक कुतुबुद्दीन ऐबक. खिलजी. खिलजीचा संस्थापक जलालुद्दीन खिलजी. खिलजी संस्थापक जलालुद्दीन खिलजी. तुघलक गयासुद्दीन तुघलक. तुघलक वंश गयासुद्दीन तुघलक. याला गाझी मलिक असेही म्हणतात. महाजनपदे. महाजनपदे आणि त्यांची राजधानी यांच्या जोड्या जुळवा हा प्रश्न अनेकदा येतो. अंग महाजनपदाची राजधानी चंपा. अंगची राजधानी चंपा. मगध गिरिब्रज किंवा राजगृह. मगधची राजधानी गिरिब्रज किंवा राजगृह. काशी वाराणसी. काशीची वाराणसी. वत्स. वत्सची राजधानी कौशांबी. वज्जी. वज्जीची राजधानी वैशाली, विदेह, मिथिला या तीन नावांनी ओळखलं जातं ते वज्जी. वज्जीची राजधानी वज्जी, वैशाली, विदेह, मिथिला अशा तीन आहेत. कौशल श्रावस्ती. कौशल श्रावस्ती. अवंती उज्जैन महिष्मती. अवंती उज्जैन महिष्मती. मल्ल कुशावती. मल्ल कुशावती. पांचाल अहिच्छत्र कांपिल्य. पांचाल अहिच्छत्र कांपिल्य. चेदी शक्तिमती. चेदी शक्तिमती. कुरु इंद्रप्रस्थ. कुरु इंद्रप्रस्थ. मत्स्य विराटनगर. मत्स्य विराटनगर. कंबोज हाटक. कंबोज हाटक. शूरसेन मथुरा. शूरसेन मथुरा. अश्मक पोटली किंवा पोतन. अश्मक पोटली. गांधार तक्षशिला. गांधार तक्षशिला. ऋग्वेद महर्षी कृष्णद्वैपायन वेदव्यास हे चारी वेदांचे संकलन संकलन करत आहेत. ऋग्वेद हा आर्यांची राजकीय प्रणालीची माहिती देतो. ऋग्वेदामध्ये दहा मंडल आहेत. ऋग्वेदामध्ये दहा मंडल आहेत. त्यातल्या तिसऱ्या मंडलामध्ये गायत्री मंत्र आहे. विश्वामित्रद्वारा सूर्यदेवता सावित्रीसाठी तो तो रचलेला आहे. नवव्यामध्ये सोमदेवतेचा उल्लेख आहे. आठव्यामधील हस्तलिखित ऋचांना खिल म्हणतात. दहावं जे मंडल आहे त्याच्यात चातुर्वर्ण्य समाजरचना पुरुषसुक्तामध्ये आहे. ऋग्वेदामध्ये दहा मंडले, एक हजार अठ्ठावीस सुक्त आणि दहा हजार चारशे बासष्ट ऋचा आहेत. ऋचा वाचणाऱ्यांना होतृ म्हणतात. यजुर्वेद, सामवेद, अर्थवेद, अथर्ववेद आणि ऋग्वेद. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद आहेत. यजुर्वेद जो आहे तो गद्य आणि पद्य या रूपात आहे. स्वर, मंत्र याच्यामध्ये आहेत. हे पाठ असणाऱ्यांना अधर्वी म्हणतात. सामवेद गाण्यासाठी ऋचांचा हा संकलन आहे. सामवेद हे गाऊ शकणाऱ्या ऋचांचं संकलन आहे आणि ते पाठ असणाऱ्याला उद्रातू म्हणतात. आणि भारतीय संगीतचं जनक सामवेदाला म्हटलं जातं. अथर्ववेद अथर्व ऋषीद्वारा रचित आहे. याच्यामध्ये जादूटोणा, तंत्रमंत्र यासारख्या गोष्टी आहेत. सभा आणि समिती प्रजापतीच्या दोन मुली मानल्या जातात. याचा उल्लेख अथर्ववेदात आहे. वेदांना समजण्यासाठी सहा वेदांगांची रचना झाली. शिक्षा, ज्योतिष, कल्प, व्याकरण, छंद आणि निरुक्त. पुराणे हे ऐतिहासिक ग्रंथाचं क्रमबद्ध विवरण आहे. पुराणाचा रचनाकार लोमहर्ष व त्याचा पुत्र उग्रश्रवा आहे. पाच पुराणात राजांचे वंश सांगितले आहेत. मत्स्यपुराण, वायुपुराण, विष्णुपुराण, भागवत पुराण आणि ब्राह्मण. मत्स्यपुराण सर्वात प्राचीन प्रामाणिक मानलं जातं. मत्स्यपुराण हे सर्वात प्राचीन आणि प्रामाणिक आहे. मैत्रेयी संहिता, मैत्रेयी संहितामध्ये स्त्रियांची हलाखीची स्थिती मान सांगितलेली आहे. शतपथ ब्राह्मण याच्यामध्ये पण स्त्रियांबद्दल डिटेल्स आहेत. त्याच्यामध्ये स्त्रीची जी स्थिती आहे त्याबाबत पुरुषांची तिला अर्धांगिनी म्हणलं आहे. शतपथ ब्राह्मणात स्त्रीला पुरुषाची अर्धांगिनी म्हणलं आहे. स्मृतिग्रंथात प्राचीन आणि प्रामाणिक मनुस्मृती मानला जातो, जो शुंगकालात रचलेला आहे. मनुस्मृती शुंगकाल, नारद स्मृती गुप्तकाल. जातक ह्या बुद्ध पूर्वजन्मकथा असतात. जातक म्हणजे बुद्ध पूर्वजन्मकथा. कथावस्तू हा हिनयानांचा प्रमुख ग्रंथ ग्रंथ आहे. बुद्ध जीवनाच्या कथा याच्यामध्ये आहेत. जातक काय? बुद्ध पूर्वजन्मकथा आणि कथावस्तू बुद्धांच्या जीवनकथा हिनयानाचा प्रमुख ग्रंथ आहे कथावस्तू. आगम, जैन साहित्याला आगम म्हणतात. जैन साहित्याला आगम म्हणतात. भगवती सूत्र भगवान महावीरांवरती आहे. भगवती सूत्र हे भगवान महावीरावरती आहे. कल्पसूत्र जैनांचा प्रारंभिक इतिहास आहे. रजतरांगिणी कल्हणद्वारा रचित आहे. जम्मू काश्मीरचा इतिहास आहे रजतरांगिणी कल्हण. अरबांचा सिंध विजय याचा वृत्तांत चचनामामध्ये आहे. ज्याचा लेखक अली अहमद, चचनामा अली अहमद. अर्थशास्त्रचे लेखक चाणक्य, कौटिल्य किंवा विष्णुगुप्त आहे. अष्टाध्यायी त्याचा लेखक पाणिनी आहे. अष्टाध्यायीचा लेखक पाणिनी, त्याच्यामध्ये मौर्यकालीन अर्थव्यवस्थेची माहिती आहे.
कल्पयानचा गार्गी संहिता हा एक ज्योतिष ग्रंथ आहे. पतंजली पुष्यमित्र जे आहेत ते शुंग राज्याच्या दरबारी होते. त्यांचा महाभाष्य हा ग्रंथ आहे ज्यातून शुंगांचा इतिहास कळतो. पतंजली महाभाष्य. हेरोडोटस याला इतिहासाचा पिता म्हणतात. हेरोडोटस इतिहासाचा पिता, त्याचं पुस्तक हिस्टोरिका आहे. त्यांनी भारत आणि फारस फारस यांच्या संबंधाचं वर्णन त्यांच्या हिस्टोरिका ग्रंथात केलेलं आहे. मॅगस्थनीज हा चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारामध्ये आला होता. त्याचं पुस्तक इंडिका आहे. मॅगस्थनीज पुस्तक इंडिका. त्यानंतर डायमेकस हा बिंदुसारच्या दरबारामध्ये आला होता. डायमेकस बिंदुसारच्या दरबारात जे मौर्ययुगाबाबत त्यांनी माहिती दिलेली आहे. डायनोसियस डायनोसियस हा अशोकाच्या दरबारात आला होता. टॉलमी याने भारताचा भूगोल हे पुस्तक लिहिलं. टॉलमी याने भारताचा भूगोल पुस्तक लिहिलं. प्लिनी नॅचरल हिस्ट्री हे पुस्तक लिहिलं. दोन हजार एकवीसच्या प्रीला हा क्वेश्चन विचारला होता. प्लिनी नॅचरल हिस्ट्री हे पुस्तक लिहिलेलं आहे. फैयान हा चंद्रगुप्त द्वितीयच्या दरबारामध्ये आला होता. फैयान चंद्रगुप्त द्वितीयाचा दरबारात आला होता. हॅनसांग हा हर्षवर्धनच्या काळामध्ये आला होता. हॅनसांग हर्षवर्धनच्या कालखंडात आला होता आणि नालंदा विद्यापीठामध्ये तो अभ्यास करायला आला होता. सी यू की या नावानं त्याचा वृत्तांत प्रसिद्ध आहे. हॅनसांगचा हर्षवर्धनच्या दरबारात आला होता. सी यू की नावानं त्याचा वृत्तांत आहे. अलबरुनी याचं किताब उल हिंद किंवा तहकीके हिंद हे पुस्तक आहे, ज्याला भारताची खोज म्हणतात. अलबरुनी किताब उल हिंद किंवा तहकीके हिंद. इब्न बतूता त्याचा वृत्तांत रिहलामध्ये आहे. इब्न बतूता त्याचा वृत्तांत रिहलामध्ये आहे. त्याला प्रभावित होऊन सुलतान महमद बिन तुगलकनं दिल्लीचा काजी किंवा न्यायाधीश म्हणून त्याला नेमलं होतं. इब्न बतूता त्याचं पुस्तक आहे रिहिला. त्यानंतर तारनाथ, त्याचं पुस्तक आहे कंग्यूर किंवा तंग्यूर. कारणात तारानाथ हे तिबेटी लेखक आहे, त्याचं पुस्तक आहे कंग्यूर. जे संगमवंश झालेले आहेत त्यांच्यामध्ये काही यात्री आले होते विजयनगरमध्ये. तर निकालो कोट्टी हा इटलीचा यात्री होता, देवराय एकच्या दरबारात आला होता. निकालो कोट्टी इटली, देवराय एक. अब्दुल रझाक हा फारसचा होता, देवराय दोनमध्ये आला होता. अब्दुल रझाक देवराय दोन. नुनीज हे पोर्तुगलचे होते, अच्युतरायच्या दरबारात आले होते. नुनीज पोर्तुगीज पोर्तुगाल अच्युतराय. आणि डोमिंग पायस हा कृष्णदेवराय यांच्या दरबारात आला होता. डोमिंग पायस कृष्णदेवराय. बारबोसा हा पण कृष्णदेवरायांच्या दरबारात आला होता.
मौर्य प्रांत व त्यांच्या राजधान्या. उत्तरापथची राजधानी तक्षशिला होती. उत्तरेला तक्षशिला, पश्चिमेला अवंती म्हणजे पश्चिमेला उज्जैनी, पश्चिम उज्जैनी अवंती. कलिंग तोसली, कलिंगची राजधानी तोसली होती. हे प्रांत आहेत वेगवेगळे, उत्तरापथ, अवंती म्हणजे पश्चिम प्रांत, कलिंग. कलिंग या प्रांताची राजधानी तोसली होती. दक्षिणापथ याची राजधानी सुवर्णगिरी होती. प्राशी किंवा पूर्वी याची राजधानी पाटलीपुत्र होती. उत्तरापथची राजधानी तक्षशिला, अवंती किंवा पश्चिम याची राजधानी उज्जैनी, कलिंगची राजधानी तोसली, दक्षिणापथची राजधानी सुवर्णगिरी आणि प्राशीची पूर्वीची राजधानी पाटलीपुत्र. प्राशी म्हणजेच पूर्वी हा प्रांत आहे, त्याची राजधानी पाटलीपुत्र. आता आपण काही महत्त्वाचे राजवंश पाहूया. गुप्त तिसऱ्या शतकाच्या शेवटी याचं स्थापना झालेली आहे. गुप्त कौशांबी प्रयागजवळ, संस्थापक श्रीगुप्त होता. यांचे काही प्रमुख राज्य पाहूया आपण. चंद्रगुप्त प्रथम हा प्रथम महान सम्राट गुप्त वंशाचा होता. महाराजाधिराज ही त्यांनी उपाधी घेतली होती. गुप्त संवतची सुरुवात चंद्रगुप्त प्रथम यांनी केली. चंद्रगुप्त प्रथम, गुप्त संवत सुरुवात आणि महाराजाधिराज उपाधी. त्यानंतर आहे समुद्रगुप्त. समुद्रगुप्त आर्यवर्ताचे नऊ राजे आणि दक्षिणवर्ताच्या बारा राज्यांना त्यांनी हरवलं. त्यामुळे त्याला नेपोलियन म्हणतात, भारताचा नेपोलियन समुद्रगुप्ताला. त्याच्या दरबारी कवी हरिसेन होता. इलाहाबादचा प्रशस्ती लेख आहे. हे विष्णूचे उपासक होते, संगीतप्रेमी होते. वीणावादन करताना यांचं एका नाण्यावरती चित्र होतं. समुद्रगुप्तालाच अश्वमेध करता विक्रमंक कविराज असं म्हणतात. समुद्रगुप्ताला अश्वमेध करता विक्रम विक्रमंक आणि कविराज. समुद्रगुप्त याला भारताचा नेपोलियन म्हणतात. आता चंद्रगुप्त द्वितीय याला शकारी विक्रमादित्य ही सर्वाधिक प्रसिद्ध उपाधी आहे ती चंद्रगुप्त द्वितीयाने घेतली होती. शकारी म्हणतात चंद्रगुप्त दोनला. याच्या दरबारात फहियान आला होता. शकावरती यांनी विजय मिळवला होता. यांनी चांदीची नाणी आणली. कालिदास संस्कृत कवी ज्यांनी शाकुंतलम हे लिहिलं, हे याच्या दरबारी होते कालिदास. धन्वंतरी आयुर्वेदामध्ये जे प्रवीण होते ते धन्वंतरी यांच्या दरबारी होते. तसेच वराहमिहीर, ब्रह्मगुप्त हे सुद्धा चंद्रगुप्त द्वितीयाच्या दरबारी होते. कालिदास, धन्वंतरी आणि वराहमिहीर, ब्रह्मगुप्त. त्यानंतर कुमारगुप्त प्रथम यांनी नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना केली. कुमारगुप्त यांनी नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना केली. त्याला गोविंदगुप्तही म्हणतात. त्या त्याने महेंद्रादित्य पदवी घेतली. कुमारगुप्त नालंदा विश्वविद्यालय स्थापना आणि महेंद्रादित्य पदवी. त्यानंतर आहे स्कंदगुप्त, सुदर्शन सरोवर गिरनार इथे याचा पुनरुद्धार केला. स्कंदगुप्त सुदर्शन सरोवर गिरनार पुनरुद्धार.
पर्णदत्तास सौराष्ट्राचा गव्हर्नर नेमलं. हून आक्रमणे याच्या काळात झाली आणि अंतिम गुप्त शासक विष्णुगुप्त होता. गुप्तांचा सर्वात मोठा प्रदेश देश होता, ज्याचा शासक गोपना होता. पोलीस अधिकारीला दंडपाशिक म्हणत, पोलीस कर्मचारी चाट भाट म्हणत. सगळ्यात छोटी याची जी रचना ती ग्राम होती. त्यानंतर याच्यामध्ये काही भूमींची नावं आहेत. अप्रहतला जंगलभूमी म्हणतात. क्षेत्र याला कृषीयोग्य भूमी म्हणतात. मंदिरे, गुप्तयुगामध्ये जी मंदिरे बांधली, विष्णू मंदिर तिगवा जबलपूर मध्य प्रदेश येथं आहे. विष्णू मंदिर तिगवा जबलपूर. शिवमंदिर भुमरा नागोदा मध्य प्रदेश, शिवमंदिर भुमरा. पार्वती मंदिर नैना कुठार मध्य प्रदेश, पार्वती मंदिर नैना. दशावतार मंदिर ललितपूर उत्तर प्रदेश, दशावतार मंदिर ललितपूर. त्यानंतर शिवमंदिर आहे ते खौत नागोद इथं आहे. लक्ष्मण भीतरगाव कानपूर. उज्जैन हे सर्वात महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं. गुप्तांनी सर्वाधिक सुवर्णमुद्रा आणल्या, यांना दिनार म्हणतात. सर्वाधिक सुवर्णमुद्रा गुप्तांनी आणल्या, यांना दिनार म्हणतात. गुप्त हे वैष्णव धर्माचे अनुयायी होते. अजंठामध्ये जे एकोणतीस गुहा आहेत त्यातली सोळा सतरा गुहा गुप्तकालीन आहे. सोळाव्यामध्ये मरणासन्न राजकुमारी आहे. सतराव्यामध्ये बुद्ध जीवन चित्रशाळा आहे. या गुहा महायान संबंधित आहेत. आता काही महत्त्वाची पुस्तके आणि लेखक. पंचतंत्र विष्णू शर्मा, पंचतंत्र विष्णू शर्मांचं आहे. त्यानंतर गुप्तकाळातील काही महत्त्वाच्या गोष्टी. सूर्यसिद्धांत आर्यभट्टांनी मांडला. पृथ्वी सूर्याभोवती फिरते असं सांगितलं आर्यभट्ट सूर्यसिद्धांत. पुराणाची सध्याची रचना गुप्त काळात झालेली आहे. संस्कृत त्यांची शासकीय भाषा होती. चांदीच्या शिक्क्यांना रुपेक्का म्हणत, रुपेक्का चांदीचे शिक्के. स्मृतींची रचना गुप्त काळात झाली. मंदिर बनवणे कलेचा उगम गुप्त काळात झाला. त्रिमूर्ती संकल्पनेचा विकास झाला. भासांनी तेरा नाटकं लिहिली. शूद्रकाचं मृच्छकटिकम होतं. गुप्त काळात साहित्य सर्जनतेसाठी हा काळ स्मरणीय होता. याच्या सांस्कृतिक उपलब्धीमुळे गुप्त काळाला भारतीय इतिहासाचा सुवर्णकाळ म्हणतात. आता एक कुशाण. कुशाणचा संस्थापक कुजुल कडफिसेस होता. त्याची राजधानी पेशावर होती. कनिष्क जो होता तो अठ्ठ्याहत्तर ईला आला. त्याने शक संवत सुरुवात केली. हे भारतीय भारत गव्हर्नमेंट वापरतं शक संवत. त्याची सुरुवात कुशाणच्या कनिष्क याने केली.
याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे लेखक वगैरे आहेत ते पाहूया. यांचा राजकवी अश्वघोष होता. त्यांनी बुद्धचरित्र लिहिलं, त्याला बुद्ध रामायण म्हणतात. राजकवी अश्वघोष बुद्धचरित्र, त्यालाच बुद्ध रामायण म्हणतात. महाविभाष वसुमित्र यांनी लिहिलं, ह्याला बुद्ध विश्वकोश म्हणतात. महाविभाष वसुमित्र हा बुद्ध विश्वकोश आहे. माध्यमिक सूत्र नागार्जुन यांनी लिहिलं, याच्यात सापेक्षता सिद्धांत सांगितला आहे, याला भारताचा आईन्स्टाईन म्हणतात. माध्यमिक सूत्र नागार्जुन, सापेक्षता सिद्धांत, भारताचा आईन्स्टाईन म्हणतात. गांधार मथुरा शैली कुशाण काळात आल्या. गांधार मथुरा शैली कुशाण काळामध्ये होत्या. रेशीम मार्गावर त्यांचं नियंत्रण होतं. रस्ते सुरक्षा यांचं प्राधान्य होतं. रेशीम बनवण्याची पद्धत प्रथम चीनमध्ये विकसित झालेली आहे. चरकचं चरक संहिता होतं. यांची जी सुवर्ण नाणी आहेत कुशाणांची ती गुप्ताहून श्रेष्ठ आहेत. चौथी बुद्ध संगती जी आहे ती कुंडलवन काश्मीर इथं झाली. कनिष्कच्या काळात चौथी बुद्ध संगती कुंडलवन काश्मीर इथं झाली. वसुमित्र त्याचा अध्यक्ष होता. महायानचे अनुयायी होते कुशाण. शकांचं जे शक संवत आहे ते इसवी सन अठ्ठ्याहत्तरपासून सुरू आहे आणि विक्रम संवत जे असतं ते इसवी सन पूर्व अठ्ठावन्नपासून असतं. त्यानंतर विजयनगर. विजयनगरला जितका शहर म्हणतात. याची स्थापना स्थापना तेराशे छत्तीस हरिहर बुक्क यांनी केली. यांची राजधानी हम्पी इथे आहे. विजयनगरला चार वंश झाले, संगम, सुलुव, तुलुव आणि अरावडू. याचं एस एस टी ए लक्षात ठेवायचं, संगम, सुलुव, तुलुव, अरावडू. यांचा बुक्का एक होता, त्यानं वेदमार्ग प्रतिष्ठापक उपाधी घेतली होती. हरिहर दोन याने महाराजाधिराज ही उपाधी घेतली होती. देवराय एक याने तुंगभद्रेवर बांध सिंचन कालवे बनवले देवराय एकने. संगमवंशाचा सौर सर्वात प्रतापी, हे सगळे संगमवंशाचे आहेत. संगमवंशाचा सर्वात प्रतापी राजा देवराय द्वितीय होता. देवराय द्वितीय, त्याला इमाडी देवराय म्हणत. फारसी दूत अब्दुल रजाक या देवराय द्वितीयच्या काळात आला होता. याच्याकडे कवी श्रीनाथ होता. याच्यामध्ये याने स्वतःला जगवेटकर ही एक उपाधी घेतली होती. जगवेटकर म्हणजेच हत्तीचा शिकारी. आणि त्यांच्यात मल्लिकार्जुन नावाचा एक राजा होता, त्याला प्रौढ देवराय म्हणतात. हे झाले संगमवंश. मग आहे सालू वंश. सालू वंशाचा संस्थापक सालुव नरसिंह होता. त्यानंतर तुलू वंश, त्याचा संस्थापक वीर नरसिंह होता. कृष्णदेवराय जो आहे ह्या तुलू वंशाचा होता. तुलू वंशाचा कृष्णदेवराय होता. हे कसं लक्षात ठेवायचं, याची तुलना कोणाशी होऊ शकत नाही, एवढा श्रेष्ठ होता या विजयनगरमध्ये कृष्णदेवराय तुलू वंशाचा.
याला बाबरने बाबरनामामध्ये सर्वात शक्तिशाली शासक म्हटलं आहे कृष्णदेवरायला. याच्या काळात पोर्तुगीज यात्री डोमिंगोस पायस आला. याच्याकडे अष्टदिग्गज कवी होते. तेलुगूचं क्लासिक युग होतं कृष्णदेवरायाच्या काळात. कृष्णदेवरायांनी तेलुगूत अमुक्त माल्याद लिहिलं. संस्कृतमध्ये जांबवंती कल्याणम लिहिलं. तेनाली रामायण पांडुरंग महात्म्य लिहिलं. नागलपूर नगर, हजारा विठ्ठलस्वामी मंदिर या गोष्टी यांनी बांधल्या. यांच्या पदवी आहेत आंध्रभोज, अभिनव भोज, आंध्र पितामहा. तुलुवचा जो अंतिम राजा तो सदाशिव होता. विजयनगरचं पतन तालिकोटा किंवा राक्षस तंगडी बन्नीहट्टी युद्ध याच्यात झालं. विजयनगरचं पतन तालिकोटाच्या लढाईत झालं, त्याला राक्षस तंगडी किंवा बन्नीहट्टी युद्ध असं म्हणतात. तालिकोटची जी लढाई आहे त्याचं नेतृत्व रामराय याने केलं होतं आणि अली आदिलशाह हा त्याच्या विरोधात लढला. जो शेवटचा शासक होता सदाशिव, त्याला तिरुमलने हरवून अराविडू वंश स्थापन केला आणि त्याचा शासक व्यंकट दोन याच्या काळात वोडयारनं सोळाशे बाराला म्हैसूर राज्याची स्थापना केली. विजयनगरचे जे जे काही प्रांत आहेत त्याला कोट्टल किंवा वलनाडू म्हणतात. प्रांत कोट्टल वलनाडू. त्यानंतर हे नायक म्हणजे काय? भूसामंत यांना नायक म्हणतात. वेतनाऐवजी जी जमीन मिळते त्याला आम्रम म्हणतात. अय्यंगार व्यवस्था होती, बारा अधिकारी होते, बलुतेदारप्रमाणे ही व्यवस्था होती. कर्णिक हे कागदपत्रे बघत कर्णिक अय्यंगार. रक्त कोडगे म्हणजे शहीदाला जी जमीन द्यायची त्याला रक्त कोडगे म्हणतात. उत्तर भारतीयांना ते बडवा म्हणत. आणि यांची मुद्रा पेगोडा होती, त्यांची मुद्रा पेगोडा होती विजयनगरची. आता आहे पाल. इसवी सन सातशे पन्नास याचा संस्थापक गोपाल आहे. त्यांनी ओदंतपुरी विश्वविद्यालय स्थापन केलं. बौद्ध धर्मानुयायी होता. राजधानी मुंगेर होती. यांचा महान शासक धर्मपाल होता. त्यानं विक्रमशिला हे विश्वविद्यालय स्थापन केलं. विक्रमशिला विश्वविद्यालय धर्मपालने स्थापन केलं. पालांच्या काळात गौड रीती साहित्याचा विकास झाला. तर राष्ट्रकूट बघूया. राष्ट्रकूट सातशे बावन्न याचा संस्थापक आहे दंतीदुर्ग. हे जे आहे ते कन्या कर्नाटकच्या चालुक्याच्या अधीन होतं. राष्ट्रकूटांची राजधानी मानकी किंवा मान्यखेत होती. ध्रुव जो आहे त्याला धारावर्ष म्हणत. गोविंद तीन या राष्ट्रकूट राजाने तीन पक्षयुद्धामध्ये भाग घेतला होता. गोविंद तीन पल्लव, पांड्य, केरळ व गंग शासकांना हरवलं.
अमोघवर्ष. अमोघवर्ष हा जैन अनुयायी होता. कन्नडमध्ये कविराज नावाने रचना केली. जीनसेनने आदिपुराण लिहिलं, गणित संग्रह, गणित सार संग्रह महावीराचार्य. जीनसेन आदिपुराण, गणित सार संग्रह महावीराचार्य. अमोघवृत्ती सक्तयाना हे सर्व अमोघवर्ष दरबारात होते. इंद्र तीन काळात अल-मसुदी हा अरेबियन भारतात आला. इन इंद्र तीन काळात अल-मसुदी भारतात आला. त्यानं तत्कालीन राष्ट्रकूटांना भारताचं सर्वश्रेष्ठ म्हटलेलं आहे. अंतिम महान शासक कृष्ण तीन, त्याच्या दरबारात पोन्न कन्नड हे कवी होते. त्यांनी शांतिपुराण लिहिलं. एलोरा एलिफंटाचं निर्माण राष्ट्रकूटांद्वारे झालं. एलोरामध्ये चौतीस गुहा आहेत. एक ते बारा बौद्ध गुहा आहेत, तेरा ते एकोणतीस हिंदू गुहा आहेत, तीस ते चौतीस या जैनांच्या गुहा आहेत. पल्लव. पल्लवांचा संस्थापक सिंहविष्णू होता, पाचशे पंच्याहत्तर ते सहाशे या कालावधीमध्ये. यांची राजधानी कांचीपुरम होती पल्लवांची. वैष्णव धर्मांचे होते. किरितार्जुनियमचे लेखक भारावी हे सिंहविष्णूच्या दरबारात होते. किरितार्जुनियम लेखक भारावी. महेंद्रवर्मा वर्मन महेंद्रवर्मन यांनी मतविलास प्रहसन रचलं. महाबलीपुरम हे एकाश्म मंदिर, ज्यांना रथ म्हणतात, ते निर्माण नरसिंहवर्मन प्रथम याच्या काळात झालं. महाबलीपुरमचं एकाश्म मंदिर हे नरसिंहवर्मन प्रथम याच्या काळात झालं. याच्यामध्ये सात मंदिर आहेत. सर्वात छोटा द्रौपदीचं मंदिर आहे, द्रौपदी मंदिर. नरसिंह प्रथम याने वातपिकोड ही उपाधी घेतली. नरसिंहवर्मन द्वितीय राजसिंह, आगमप्रिय, शंकरभक्त ही उपाधी होती नरसिंह द्वितीयची. कांचीचे कैलाशनाथ मंदिर, ज्याला राजसिद्धेश्वर मंदिर म्हणतात, या मंदिरामुळे द्रविड स्थापत्यकलेची सुरुवात झाली. महाबलीपुरममध्ये शोर मंदिर आहे. दशकुमार चरितचे लेखक दंडी. दशकुमार चरित्र लेखक दंडी. जे कैलाशनाथ मंदिर आहे कांचीचं, ज्याला राज सिद्धेश्वर मंदिर म्हणतात, त्याची स्थापना नरसिंहवर्मन द्वितीय यांनी केली होती. चोळ राज्यामध्ये तमिळ साहित्याचे त्रिरत्न ज्यांना म्हटलं जातं ते कंबन, ओट्टकुट्टन आणि पुगलेंदी. पुगलेंदी हे तिघं होते जे तमिळ साहित्याचं त्रिरत्न म्हणतात. कंबन, ओट्टकुट्टन आणि पुंगेलेंदी. कन्नड साहित्याचं त्रिरत्न जे आहेत ते पंप, पोन्न आणि रन्न. पंप, पोन्न, रन्न हे कन्नड साहित्याचं त्रिरत्न मानलं जातं. आणि चोलकालीन नटराज प्रतिमा जी आहे त्याला चोलकालीन कलेचा सांस्कृतिक सार असं म्हणलं जातं.
परमार वंश याचा संस्थापक उपेंद्रराज होता. राजधानीची धारा होती, प्राचीन राजधानी उज्जैन. संस्था परमारचा संस्थापक उपेंद्रराज, राजधानी धारा. यांचा सर्वाधिक शक्तिशाली राजा राजा भोज होता. भोपाळजवळ भोजपूर झील येत आहे ते. राजा भोज चिकित्सा, गणित, व्याकरण याच्यावर त्याने ग्रंथ लिहिले. त्याला कविराज ही उपाधी होती.